अमरावतीच्या तपोवन परिसरात रस्त्याच्या मागणीसाठी तपोवन आणि जिजाऊनगर येथील नागरिक आमने सामने. तपोवनमधून राजुरा जिजाऊनगरला तपोवनमधून रस्ता आहे. मात्र तपोवन संस्थेने हा रस्ता रोखल्यामुळे जिजाऊनगरवासी यांनी तपोवन गेटजवळ आंदोलन सुरू केलं आहे. रस्त्याच्या मागणीसाठी तपोवनवासी व राजुरा जिजाऊनगर येथील नागरिक आमोरासमोर येऊन भिडले असल्याचं निदर्शनास आलं. या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी होते आहे. जाण्या येण्यासाठी आम्हाला रस्ता हवा अशी मागणी आता नागरिकांकडून होताना दिसते आहे. अनुचित प्रकार होऊ नये म्हणून घटनास्थळी पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आला. दोन्ही रस्त्याच्या मधोमध नाका लावून हा रस्ता सध्या बंद करण्यात आला आहे. Bureau report, Mandal news, Amravati.
हे आंदोलन म्हणजे आज आमच्यावर ही अशी वेळ अशामुळे आली आहे की गेल्या सहा वर्षापासून रस्ता बंद आहे आणि हा रस्ता ग्रामीण मार्ग चाळीस आहे, जो तपोवन गेटपासून सुरू होतो राजुरा गावापर्यंत टू पॉईंट सेवन म्हणजे जवळपास अडीच किलोमीटर दोनशे मीटर. तर हा रस्ता तपोवन संस्थेच्या अध्यक्षांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जबरदस्तीनं बंद करून ठेवलेला आहे. अगोदर आम्ही याच रस्त्याने ये जा करायचो, याच्यासाठी आम्ही वारंवार जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या सगळ्या ठिकाणी जाऊन निवेदनं दिले. आठ दिवसापूर्वी जिल्हा परिषदने यांच्या नावाने पत्र काढलं की तो रस्ता रहदारीसाठी सुरू करून देण्यात यावा, तरीही तो सुरू करून देण्यात आलेला नाहीये. आम्ही जवळपास गोकुळ आश्रम जे आमची संस्था चालते ही तपोवन संस्थेच्याच जागेमध्ये राहते, तरीही आम्हाला रस्ता बंद, आमचा रस्ता बंद करून ठेवला आहे. जवळपास पाचशे लोकांची वस्ती आमच्या भागात राहते. आम्हाला लेकरांना शाळेत जायला आमच्या लेकरांना रस्ता नाहीये. जवळपास एक किलोमीटर चिखल तुडवत आमच्या लेकरांना जावं लागते. रात्री बेरात्री जर दवाखान्याची इमर्जन्सी आमच्यामध्ये आली तर अक्षरशः आम्हाला ॲम्ब्युलन्स आमच्या रस्त्यापर्यंत येत नाही. आणि वारंवार प्रशासनाशी आम्ही पत्रव्यवहार करून सगळं झाल्यानंतर यांनी रस्ता ओपन करून दिला नाही, म्हणून आज सगळे लोक इथं आले. याच्या अगोदर आम्ही असं एवढे लोक आलो नाही, आता सगळ्यांना त्रास होत आहे. पावसाळ्यात आमची विनंती आहे की हा रस्ता जिल्हा परिषदचा आहे, नाबार्डच्या अंतर्गत याच्यावर दोन वेळा सौंदर्यीकरण पण झालंय. मग जर हा आमचं म्हणणं आहे आम्हाला कोणाची वैयक्तिक रस्ता नको, हा जो रोष आहे हा हे आहे, कारण या संस्थेमध्ये यांचे पण लेकरं शाळेत येतात, तर आम्हाला आमचा सरकारी रस्ता सरकारी रस्ता आम्हाला आमचा ओपन करून पाहिजे.
हा स- र- वाद, रस्त्याचा वाद एकवीस पाशी तर झाला होता. त्यावेळेस चौदामध्ये इथं संस्थेमध्ये एक प्रकरण झालं, त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी मौखिक सांगितलं होतं की हा रस्ता बंद करा, कारण इथं मुली राहत होत्या, मुलींच्या काही ती अनैतिक संबंध होत होते, ते जात होते, त्यासाठी त्यांनी ते बंद करून टाकला होता. त्यावेळेस आमचं हॉस्टेल गेलं इथून. मग त्यांनीच कलेक्टर साहेब त्यावेळेस गीते साहेब होते, गीते साहेबांनी स्वतः सांगितलं होतं की इथं बुवा आम्ही तुमचा हा रस्ता बंद करून टाका. नंतर मग कोविडमध्ये पूर्ण बंदच राहिला. नंतर यांनी काय केलं की तिथून अतिक्रमणानं रस्ता तयार केला, रस्ते अतिक्रमणानं त्या टेकडीच्या खालून रस्ता तयार केला. आ- त्या दिवशी रस्ता नऊ रात्री नऊ वाजता यांच्या कामानंतर रात्री नऊचेच नंतर असत असतात. त्यावेळेसही आम्ही त्या सामंजस्य करार केला, त्यांचे आमचे प्रतिनिधीमंडळ भेट बसले, त्यांचे आमचा करार झाला की आम्ही दोन वर्षात एक दोन महिन्यात, एक दोन वर्षात बा आम्ही यांचा रस्ता मूळ रस्ता आहे एक तर त्या राजुऱ्यावर त्या पायथ्या खालून समोर त्या नाक्यावर आणि एक आहे राहाडगाव जाणारा, कारण ते ग्रामीण भागात येते. ग्रामीण भागात आल्यानंतर ते र- र- त्याचं हे रस्त्याचं ते ग्र- राजुरा गाव तर राजुरा रस्त्याला नाहीच आहे इथं. हा दाई साहेबांनी एक माणुसकी म्हणून त्या काळापासून चालू ठेवला होता रस्ता, तो ठेवला होता. पण आता दुसरे आमचे ते म्हातारे माणसं इथं सत्तर सत्तर ते पंच्याऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक नुसतं सत् ऐंशीच्या वरचे लोक आहेत, त्यांना चालता येत नाही. ते आता भरधाव जाणार, हे करणार, रात्री बेरात्री जाणार तर कोण करणार? याच्या मालमत्तेचं नुकसान होणार तर त्या जबाबदार कोण राहणार मग?
तुमची काय इच्छा आहे हा रस्ता चालू होऊ नये?
नाही, आम्ही हा रस्ता इथून देऊ नये त्यांना, पर्याय रस्ता आहेत दोन.